नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, unique Academy च्या या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण कारागृह विभाग भरती 2024 याबाबत संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्याला शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतन श्रेणी व अभ्यासक्रम या सर्व बाबींचा या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. त्यामुळे सर्व विद्यार्थी मित्रांना मला सांगावंच वाटेल की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत जरूर बघावा. मित्रांनो, ही जाहिरात आपल्या सर्वांना माहीत असेल, आपण सर्वांनी हे जाहिरातीचं माहितीपत्रक देखील बघितलेलं असेल. तर या जाहिरातीमध्ये जर आपण व्यवस्थित बघितलं मित्रांनो, अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य PUNE मार्फत ही आलेली भरतीसाठीची जाहिरात आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, या जाहिरातीमार्फत एकूण 255 पदांसाठीची ही आलेली जाहिरात आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो, या जाहिरातीमार्फत भरली जाणारी पदे व त्यांची असलेली शैक्षणिक अर्हता या ठिकाणी आपण आता सध्या बघणार आहोत. जर आपण सर्वात प्रथम पद जर बघितलं मित्रांनो, लिपिक, या लिपिक पदासाठी एकूण 125 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. म्हणजे एकूण 125 पदांची या ठिकाणी भरती होणार आहे. जर आपण वेतन श्रेणी बघितली मित्रांनो, S6 19,900 ते 63,200. जर साधारणतः आपण जर वेतन श्रेणी बघितली तर जवळपास आपल्याला एक 25 ते 30 हजाराच्या दरम्यान या ठिकाणी वेतन या लिपिक पदाद्वारे मिळू शकतं. दुसरं महत्त्वाचं आहे की शैक्षणिक अर्हता. जर आपल्याला लिपिक या पदासाठी अर्ज करायचा असेल तर या पदासाठी अर्ज करताना आपल्याला मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. म्हणजेच जर या पदासाठी आपल्याला अर्ज करायचा असेल विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला डिग्री सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, वरिष्ठ लिपिक. जर या पदासाठी आपण विचार करत असाल, फॉर्म भरायचा आपल्याला असेल, या पदासाठी जर आपल्याला अप्लाय करायचा असेल तर या पदांची एकूण संख्या आहे 31. वेतन श्रेणी मित्रांनो आहे S8 25,500 ते 81,100. म्हणजे साधारणतः जर आपण वरिष्ठ लिपिक या पदाचा वेतन श्रेणीचा जर भाग विचारात घेतला तर आपल्याला एक 35,000 ते 40,000 दरम्यान आपल्याला या ठिकाणी वेतन या पदामार्फत मिळू शकतं. या ठिकाणी जरी आपण शैक्षणिक अर्हता जर विचारात घेतली तर या ठिकाणी देखील आपल्याला डिग्री ही शैक्षणिक अर्हता या पदासाठी लागणार आहे. तिसरं पद जर आपण बघितलं, लघु लेखक निम्न श्रेणी, पदे आहेत 4, सॅलरी वेतन श्रेणी आहे 38,600 ते 1,22,800. म्हणजे या तीन पदांचा जर विचार केला तर लघु लेखक निम्न श्रेणी या पदासाठी जी सॅलरी किंवा जी वेतन श्रेणी आहे मित्रांनो ती चांगली आहे. पण यासाठी जर आपण शैक्षणिक अर्हतेचा विचार घेतला तर SSC म्हणजेच तुमचं 10वी किंवा समतुल्य परीक्षा उत्तीर्ण तसेच शॉर्ट हँड उत्तीर्ण स्पीड 100 प्रतिशब्द मिनिट व टाईपरायटिंग उत्तीर्ण मराठी इंग्रजी 40 प्रतिशब्द मिनिट. म्हणजे या ठिकाणी आपल्याला टाईपरायटिंगचं सर्टिफिकेट देखील लागणार आहे. आणि दुसरं त्यांनी नमूद केलं आहे की शॉर्ट हँड उत्तीर्ण स्पीड 100 प्रतिशब्द मिनिट ही शैक्षणिक अर्हता या पदांसाठी आहे. जर आपण वरील तीन पदांचा विचार केला तर आतापर्यंत ज्या झालेल्या सरळ सेवा भरती आहेत, जर आपण मागील 2023 वर्षाचा विचार केला तर लिपिक पदासाठी जर आपण बघितलं तर जेवढ्याही सरळ सेवांच्या ऍड मागच्या वर्षी आपण आलेल्या बघितलात तर सर्वात जास्त पदे मित्रांनो लिपिक या पदामार्फत भरली गेली आहेत. तर लिपिकसाठी जे कोणी उमेदवार इच्छुक आहेत, ज्यांना अर्ज करायचा असेल तर त्यांच्यासाठी देखील यावेळेस या जाहिरातीमार्फत देखील सुवर्ण संधी आहे. आपण पुढील पदे बघूयात मित्रांनो. पुढील पदे आहेत मिश्रक. एकूण पदे आहेत 27. त्या ठिकाणी सॅलरी आहे 29,200 ते 92,300. या ठिकाणी जी अर्हता आहे मित्रांनो SSC व HSC म्हणजे तुम्ही 10वीचं सर्टिफिकेट किंवा 12वी किंवा तत्सम औषध व्यवसायाची पदविका किंवा पदवी उत्तीर्ण तसेच पंजीकृत औषध व्यावसायिक म्हणून बॉम्बे स्टेट फार्मसी काउन्सिलला नाव नोंदणी आवश्यक. सर्वात महत्त्वाचं आहे की या पदासाठी जे कोणी उमेदवार इच्छुक असतील त्या सगळ्यांनी ही जी काही शैक्षणिक अर्हता आहे त्या जरूर बघणं महत्त्वाचं आहे. आणि या ठिकाणी अजून एक मुद्दा यांनी नमूद केलेला आहे की अनुभव असल्यास प्राधान्य. म्हणजे या जाहिरातीबाबत जर आपण विचार केला तर लिपिक व वरिष्ठ लिपिक हे जर पद सोडले तर इतर जे तांत्रिक पद आहेत मित्रांनो, त्या तांत्रिक पदांसाठी जी शैक्षणिक अर्हता आहे ती वेगवेगळी आहे. त्यामुळे जाहिरातीमध्ये जर आपण व्यवस्थित बघितला तर आपल्याला शैक्षणिक अर्हता देखील कळेल आणि आपल्याकडे असलेली जी काही डिग्री आहे किंवा अनुभव त्या माध्यमातून तुम्ही ह्या इतर पदांना देखील अप्लाय करू शकता. दुसरा मुद्दा आहे शिक्षक. एकूण पदे आहेत 12, सॅलरी आहे S8 25,500 ते 81,100. त्याच पद्धतीने शिक्षकासाठी जी असलेली शैक्षणिक अर्हता आहे म्हणजे HSC, SSC म्हणजे एकंदरीत 10वी असू द्यात 12वी किंवा तत्सम व शिक्षण पदविका उत्तीर्ण. आणि अजून एक मुद्दा नमूद केला आहे की प्रौढ शिक्षण वर्ग चालवण्याचा पुनरानुभव असल्यास प्राधान्य. तर या सगळ्या बाबी या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीने शिवणकाम निदेशकसाठी देखील या ठिकाणी वेतन श्रेणी सांगितलेली आहे. तसेच सुतारकाम निदेशकसाठी वेतन श्रेणी या ठिकाणी सांगितलेली आहे. म्हणजे जे काही इतर तांत्रिक पदे आहेत मित्रांनो, तांत्रिक पदांसाठी जर आपण वेतन श्रेणी बघितली एकंदरीत तर वेतन श्रेणी या सगळ्या पदांसाठी चांगली आहे, पण या पदांसाठी लागणारी शैक्षणिक अर्हता ही वेगवेगळी आहे किंवा त्या ठिकाणी लागणारा अनुभव देखील वेगवेगळा आहे. त्यामुळे या जे पदं आहेत किंवा या जाहिरातीमार्फत जे भरले जाणारे पदं आहेत त्या सर्व पदांची आपल्याला शैक्षणिक अर्हता बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. तसेच प्रयोगशाळा तंत्रज्ञ असू द्यात, बेकरी निदेशक, तानाकार, विणकाम निदेशक यांची असलेली पदे या ठिकाणी नमूद केलेली आहेत. जर आपण वेतन श्रेणी विचारात घेतली, जी मी अगोदर देखील सांगितलं की या सगळ्या तांत्रिक पदांची जर वेतन श्रेणीचा आपण विचार केला तर ही वेतन श्रेणी आपल्याला जवळपास 35,000 ते 40,000 दरम्यान आपल्याला त्या ठिकाणी पगार मिळू शकतो. S8 असू द्यात, इकडे देखील S8 आहे, इकडे देखील S8 आहे आणि लागणारी जी शैक्षणिक अर्हता आहे या ठिकाणी नमूद केलेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आता येतोय की या जाहिरातीमार्फत जर आपण पदं बघितले एकूण तर ती 15हून अधिक पदे या जाहिरातीमार्फत भरली जात आहेत. जर आपण या ठिकाणी बघितलं चर्मकला निदेशक, वेतन श्रेणी S8 सांगितल्याप्रमाणे इथे देखील S8 आहे, S8, S8 म्हणजे मग तुम्ही यंत्र निदेशक असाल, निटिंग अँड विविंगचा निदेशक किंवा करवत्या, म्हणजे जे काही टेक्निकल पदे आहेत टेक्निकल पदांसाठी देखील विविध शैक्षणिक अर्हता या ठिकाणी आहेत आणि लागणारा अनुभव या ठिकाणी नमूद केला आहे. तसेच लोहारकाम निदेशक, कातारी, सगळीकडे वेतनच्या श्रेणी बघितला मित्रांनो, जी तांत्रिक पदे आहेत तर ही आपल्याला सगळीकडे सेम बघायला मिळते, जी आहे S8. फक्त महत्वाचं असं की विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरत असाल त्यावेळेस तुम्हाला ह्या शैक्षणिक अर्हता बघाव्या लागेल आणि जर तुमच्याकडे त्यासाठी लागणारे आवश्यक प्रमाणपत्र असतील, अनुभव असेल तर निश्चित आपण या पदांना देखील अप्लाय करावं. पुढचा मुद्दा येतो की गृह पर्यवेक्षक असतील, पंजा व गालीचा निदेशक, ब्रेल लिपी निदेशक, जोडारी. जर आपण या जाहिरातीकडे एकंदरीत बघत असाल तर या जाहिरातीच्या मार्फत वैविध्यपूर्ण असे पदे या जाहिरातीमार्फत आपण बघत आहोत किंवा भरली जाणार आहेत. दुसरा आपण पुढचा मुद्दा बघूयात. प्रिपरेटरी असतील, मिलिंग पर्यवेक्षक, शारीरिक कवायत निदेशक, शारीरिक शिक्षण निदेशक. जर इकडे आपण बघितली पदे आहेत एक, इथे जर बघितलं तर ह्या ज्या मागील 8 पदे जे आपण आता बघितलं, इथे पदसंख्या मित्रांनो जर आपण कंपेअर केली तर ती कमी आहे, पण व्हरायटी जर बघतायत या ऍडमध्ये ही निश्चितच या ठिकाणी आपल्याला जास्त बघायला मिळते. आणि सांगितल्याप्रमाणे जो सॅलरी किंवा वेतन श्रेणीचा जो स्लॅब आहे S8 हा सगळीकडे आपल्याला सारखा बघायला मिळत आहे. पुढचा मुद्दा आपण बघूयात. या जाहिरातीबाबत जर अधिक माहिती आपल्याला बघायची असेल तर या जाहिरातीसाठी जी ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो ही आहे mahaprisons.government.in या लिंकवरती आपल्याला अधिकची माहिती किंवा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला या लिंकचा उपयोग करणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा आहे सर्वात महत्त्वाचा की पदांबाबत आपल्याला माहिती आहे किंवा पदांबाबत निश्चित तुम्ही या सगळ्यांनी परिपत्रक बघितलेले देखील असणार आहे. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो मित्रांनो परीक्षेचं स्वरूप. जर आपण सरळ सेवा भरती मागील वर्षीचा बघितला किंवा सरळ सेवेचं जर एकंदरीत आपण स्ट्रक्चर बघितलं तर स्ट्रक्चर सगळीकडे आपल्याला सारखं बघायला मिळत आहे मित्रांनो. सारखं म्हणजे काय की प्रत्येक सरळ सेवा भरती जी आपण आतापर्यंत बघितली आहे त्यामध्ये मराठी विषय, इंग्रजी विषय, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या चार घटकांचा समावेश प्रत्येक पेपरमध्ये झालेला आपल्याला बघायला मिळतोय. तर या ठिकाणी जर आपण कारागृह विभागाचं जर आपण परीक्षेच्या संदर्भात जर आपण या ठिकाणी बघत आहोत तर या ठिकाणी आपल्याला यांनी स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की लिपिक व वरिष्ठ लिपिक म्हणजे सुरुवातीला जे मी तुम्हाला दोन पदे सांगितले आहेत त्या दोन पदांसाठी जी परीक्षा आहे ती या पद्धतीने होणार आहे. यामध्ये मराठीचे 25 प्रश्न येणार आहेत, इंग्रजीचे 25 प्रश्न येणार आहेत, सामान्य ज्ञानचे 25 प्रश्न येणार आहेत, बौद्धिक चाचणी व अंकगणित यांचे 25 प्रश्न येणार आहेत. म्हणजे एकंदरीत जर आपण या दोन पदांचा विचार केला तर 100 प्रश्न असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो आणि 200 गुण. आता यात तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे की जर आपण मराठीचा विचार केला तर आपल्याला साधारणतः माहिती आहे की मराठीसाठी जो सिलेबस आहे तो आपल्या सर्वांना माहित आहे, इंग्रजीचा देखील माहित आहे. पण सामान्य ज्ञानमध्ये आपल्याला एक गोष्ट फार महत्वाची आहे की मित्रांनो 25 प्रश्न येणार आहेत, पण सामान्य ज्ञानचा जर आपण विचार केला तर सामान्य ज्ञानमध्ये HISTORY आहे, तुमचं त्या ठिकाणी जिओग्राफी आहे, भूगोल आहे, राज्यशास्त्र आहे, तसेच सायन्स देखील आहे. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा आहे की सामान्य ज्ञान या जर आपण घटकाचा विचार केला तर या घटकामध्ये जवळपास 6 ते 7 उपघटक आहेत आणि एकूण येणारे प्रश्न 25 आहेत. जर आपण अजून खोलात गेलो तर हे आपल्याला कळेल की साधारणतः जर आपण बघितलं तर इतिहासावरती 3 ते 4 प्रश्न अपेक्षित आहेत, जिओग्राफीवरती देखील 3 ते 4 प्रश्न अपेक्षित आहेत, पॉलिटीवरती देखील 3 ते 4 प्रश्न अपेक्षित आहेत. म्हणजे आपल्याला या 6 ते 7 उपघटकांचा देखील अभ्यास करायचा आहे. सोबत मराठी असू द्यात, इंग्रजी असू द्यात. मराठी आणि इंग्रजीमध्ये जर आपण विचार केला तर व्होकॅब्युलरी, ग्रामर हे महत्वाचे मुद्दे आहेत आणि या मुद्द्यांवरती आलेले प्रश्न आपल्याला मागील झालेल्या मग तलाठी भरती असू द्यात, नगर परिषद भरती असू द्यात, या सगळ्या भरतींमध्ये तुम्हाला याच घटकांवरती आलेले प्रश्न बघायला मिळतील. इथे मराठीचा आणि किंवा इंग्रजीचा विचार केला तर ग्रामर आणि व्होकॅब्युलरी हे दोन घटक अत्यंत महत्वाचे आहेत जर आपल्याला या परीक्षेमध्ये चांगला स्कोर करायचा असेल.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा, जसं आपण सामान्य ज्ञान विषयाचं बघितलं या ठिकाणी 6 उपघटक आहेत, तसंच बौद्धिक चाचणी आणि अंकगणितमध्ये देखील हे 2 उपघटक आहेत. म्हणजे जर 25 प्रश्न असतील विद्यार्थी मित्रांनो तर 12 प्रश्न साधारणतः हे बौद्धिक चाचणीवरती असतील आणि 12 प्रश्न हे अंकगणितवरती असतील. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला जे उपघटक आहेत, मग काळकाम वेग असेल, नंतर घड्याळवरचे प्रश्न असतील, त्याच पद्धतीने बौद्धिक चाचणीमध्ये येणारे जे वेगवेगळे प्रश्न असतात या सगळ्यांचा देखील आपल्याला चांगल्या पद्धतीने अभ्यास करणं फार महत्त्वाचं आहे. आणि इकडे जर आपण बघितलं शेवटी दोन्ही पदांसाठी 100 प्रश्न आणि 200 गुण. त्याच पद्धतीने जर आपण इतर तांत्रिक पदांचा विचार केला विद्यार्थी मित्रांनो, तांत्रिक पदांसाठी जी होणारी परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये 2 तासाचा वेळ आहे, म्हणजे 120 मिनिटाचा वेळ इतर पदांना दिलेला आहे. त्यामध्ये जर आपण बघितलं लघुलेखक निम्न श्रेणी आणि उक्त नमूद क्रमांक 4 ते 25 मधील सर्व तांत्रिक पदांकरिता, म्हणजे लिपिक व वरिष्ठ लिपिक पदे सोडून जे बाकीचे इतर पदे आहेत त्यांच्यासाठी होणारा जो स्ट्रक्चर आहे, परीक्षेचं स्वरूप आहे ते अशा प्रमाणे आहे. म्हणजे मराठीमध्ये 15 गुण, मराठीमध्ये 15 प्रश्न, इंग्रजीमध्ये 15 प्रश्न, सामान्य ज्ञानाचे 15 प्रश्न, बौद्धिक चाचणी व अंकगणितचे 15 प्रश्न, एकूण 60 प्रश्न येणार आहेत विद्यार्थी मित्रांनो आणि 120 मार्कासाठी हे 60 प्रश्न असतील. उर्वरित जो भाग आहे, जसे की आपण सर्व मागील सरळसेवा भरतींमध्ये बघितलेला आहे की जी इथे नमूद केले आहे की लघुलेखक निम्न श्रेणी व तांत्रिक संवर्गातील उक्त नमूद क्रमांक 4 ते 25 मधील सर्व पदांकरिता 80 गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या उमेदवारांना तांत्रिक पदांचा अनुभव आहे किंवा तांत्रिक पदांचा आपल्याकडे सर्टिफिकेट आहे त्या सर्वांचं वेगळी स्किल टेस्ट त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. म्हणजे 120 मार्क विद्यार्थी मित्रांनो आपल्याला कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्ट मार्फत हे 120 गुणांसाठी परीक्षा होईल आणि उर्वरित जे 80 तुमचे मार्क आहेत त्यासाठी तुमची वेगळी व्यावसायिक चाचणी घेण्यात येणार आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा या जाहिरातीमध्ये सांगितलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्यावसायिक चाचणी देण्यासाठी किंवा त्या ठिकाणी पात्र होण्यासाठी आपल्याला पहिली जी परीक्षा आहे तुमची जी 120 गुणांची आहे त्याच्यामध्ये 45% गुण प्राप्त करणं आवश्यक आहे. हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे 120 गुणांपैकी 45% गुण आपल्याला घेणं आवश्यक आहे जर आपल्याला व्यावसायिक चाचणीसाठी पात्र ठरायचं असेल तर. महत्त्वाचा हा भाग येतो की आपल्याला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणीची तयारी करणं फार गरजेचं आहे. आणि एकंदरीत पदे बघितले विद्यार्थी मित्रांनो तर पदांमध्ये वैविध्यता निश्चित आहे, सॅलरी स्ट्रक्चर देखील चांगला आहे. दुसरा आणि महत्त्वाचा भाग, परीक्षा कालावधी. ऑनलाईन परीक्षा 1 तास 20 मिनिटे होईल, म्हणजेच 80 मिनिटे मिळतील तुम्हाला. आणि व्यावसायिक चाचणी जी आहे विद्यार्थी मित्रांनो 40 मिनिटांची होणार आहे. म्हणजे एकूण जर पात्रता यादीमध्ये आपल्या क्रमांक येण्यासाठी आपल्याला पहिल्या पेपरमध्ये विद्यार्थी मित्रांनो 45% गुण असणं फार महत्त्वाचं आहे. पुढचा मुद्दा आपण बघूयात, की या भरतीसाठी एकंदरीत जर आपण बघितलं, जे शुल्क आहे विद्यार्थी मित्रांनो, जी फीस आहे फॉर्मची ती आहे 1000 रुपये खुल्या प्रवर्गासाठी व राखीव प्रवर्गासाठी ती फीस आहे 900 रुपये. आणि अजून एक मुद्दा या ठिकाणी नमूद केलेला आहे की माजी सैनिकांना विद्यार्थी मित्रांनो परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही. त्यामुळे जे कोणी माजी सैनिक असतील त्यांनी देखील या संधीचा किंवा या जाहिरातीचा निश्चितच त्यांनी लाभ घ्यावा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो मित्रांनो आता पुढचा की अर्ज करण्याची कालावधी. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की 1 जानेवारीपासून हे अर्ज सुरू झाले आहेत. 21 जानेवारीपर्यंत ही शेवटची डेडलाईन आहे फॉर्म भरण्यासाठी. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक देखील 21 जानेवारी आहे. आणि अधिक माहिती किंवा या फॉर्मसाठी आपल्याला जर पुढचा परीक्षेचा दिनांक व कालावधीसाठी जी काही पुढची माहिती येणार आहे ती या संकेतस्थळावरती आपल्या सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे. पुढचा सर्वांचा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, जर आपण या जाहिरातीचा जर आतापर्यंत जो सगळा आढावा घेतला, महत्त्वाचा मुद्दा आहे की मित्रांनो या जाहिरातीमध्ये एकूण 255 पदे आहेत. जाहिरातीमध्ये मित्रांनो आपण बघितलं की पदांची संख्या देखील जास्त आहे, म्हणजे पदांमध्ये जवळपास 25 पदे आहेत आपण सर्वांनी बघितलं. एकूण पदे देखील 255 आहेत. आणि मी सांगितल्याप्रमाणे लिपिक वर्गासाठी किंवा लिपिक उमेदवारांसाठी देखील या जाहिरातीमध्ये चांगली संधी आहे. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो मित्रांनो, जो सिलेबस आहे किंवा जे परीक्षेचं स्वरूप आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या चारही घटकांचा आपल्याला अभ्यास करताना जे उपघटक आहेत त्यामधील त्यांचा देखील अभ्यास करणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्यांचा अभ्यास करण्यासाठी जी लागणारी स्ट्रॅटर्जी आहे किंवा जो लागणारा वेळ आहे या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन unique अकॅडमीच्या माध्यमातून या कारागृह विभाग भरतीसाठी एक नवीन बॅच विद्यार्थी मित्रांनो आपण लॉन्च केली आहे. ही बॅच विद्यार्थी मित्रांनो 15 जानेवारी 2024 पासून म्हणजे सोमवारपासून विद्यार्थी मित्रांनो ही बॅच unique अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे. या बॅचला जॉईन करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो शुल्क आहे 999. या बॅचमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण चारही जे घटक आहेत परीक्षेचे, म्हणजे मराठी विद्यार्थी मित्रांनो मराठी असेल, तुमचं इंग्रजी असेल, दुसरा महत्त्वाचा गोष्ट आहे तुमची की सामान्य म्हणजे जनरल स्टडीज असेल आणि बौद्धिक चाचणी, या सर्वांचे म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्ट आपली असेल समजा, या चारही उपघटकांवरती unique अकॅडमीच्या तज्ज्ञ प्राध्यापकांमार्फत रेकॉर्ड केलेले दर्जेदार व्हिडिओज या बॅचमध्ये आपण सर्वांना उपलब्ध करून देणार आहोत. म्हणजे मराठीचा जर विचार केला विद्यार्थी मित्रांनो, एक 15 ते 20 टॉपिक वरती डेडिकेटेड व्हिडिओज आमच्या तज्ज्ञ प्राध्यापकांमार्फत रेकॉर्ड केलेले आपल्याला या unique अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध होतील. तसेच इंग्रजी विषयाचे देखील 30हून अधिक व्हिडिओ आपल्याला या ॲपवरती उपलब्ध होतील. सामान्य विज्ञान घटकाचे, जसं सामान्य ज्ञान या घटकाचे, जसं मी तुम्हाला सांगितलं की 7 उपघटक आहेत, मग ते इतिहास असेल, भूगोल असेल, पॉलिटी असेल, तुमचं विज्ञान असेल, या सगळ्या उपघटकांचा विचार करता जवळपास 40हून अधिक व्हिडिओज तुम्हाला या सामान्य ज्ञान विषयावरती अत्यंत चांगल्या पद्धतीने रेकॉर्ड केलेले तुम्हाला ॲपवरती उपलब्ध होणार आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मेंटल ॲबिलिटी व अंकगणित या दोन उपघटकांचे देखील जवळपास 15 ते 20 व्हिडिओ आपल्याला unique Academyच्या या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला उपलब्ध होणार आहेत. जर एकूण जर आपण या 4 उपघटकांचा विचार केला आणि 25 पदांचा विचार केला मित्रांनो, 25 पदांसाठी होणाऱ्या या परीक्षेसाठी हे 4 उपघटक आपल्याला अभ्यासावायचे आहेत. तर या चारही उपघटकांचा विचार करता टोटल 100हून अधिक व्हिडिओ या ॲपवरती आपल्याला बघायला मिळतील. सो ज्या कोणालाही किंवा ज्या विद्यार्थ्यांना या भरतीसाठी तयारी करायची असेल मित्रांनो, त्यांनी निश्चितच unique Academyची ही जी बॅच आहे ती आपण जॉईन करावी. अधिक माहितीसाठी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर क्रमांक देखील उपलब्ध केलेला आहे. धन्यवाद.